अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यातील तेरा नगरपालिकांमधील निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्यानंतर मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. या अनुषंगाने सर्व ठिकाणी मतमोजणीसाठी आवश्यक सुविधांची तयारी पूर्ण झाल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. ऑनलाईन बैठकीतून राज्य निवडणूक आयोगामार्फत तयारीबाबत सर्व जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, सहाय्यक आयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर यांच्यासह सर्व निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते.
Kolhapur जिल्ह्यातील दहा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतीमधील निवडणुका तीनशे अठरा मतदान केंद्रावर पार पडल्या. या निवडणुकांची मतमोजणी संबंधित तेरा नगरपालिका ठिकाणी होणार आहे. या कामासाठी एकूण सातशे नव्वद अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व नियुक्त कर्मचाऱ्यांचे दोन प्रशिक्षण सत्र पूर्ण झाली असून तिसरे प्रशिक्षण प्रगतीपथावर आहे. मतमोजणीसाठी एकूण टेबल व मतमोजणी फेऱ्या पुढीलप्रमाणे: जयसिंगपूर तेरा टेबल पाच फेऱ्या, मुरगुड सहा टेबल दोन फेऱ्या, मलकापूर पाच टेबल दोन फेऱ्या, वडगाव दहा टेबल तीन फेऱ्या, गडहिंग्लज अकरा टेबल चार फेऱ्या, कागल सहा टेबल सात फेऱ्या, पन्हाळा पाच टेबल दोन फेऱ्या, कुरुंदवाड दहा टेबल तीन फेऱ्या, हुपरी पाच टेबल सात फेऱ्या, शिरोळ अकरा टेबल तीन फेऱ्या, आजरा दहा टेबल दोन फेऱ्या, चंदगड नऊ टेबल दोन फेऱ्या आणि हातकणंगले सात टेबल तीन फेऱ्या. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत जिल्ह्यातील सर्व मतमोजणी केंद्रावर चोख नियोजनासह संबंधित राजकीय प्रतिनिधींना आवश्यक माहिती बैठकीतून देण्याच्या सूचना केल्या. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना, तडीपार, समन्स, वॉरंट आणि गुन्ह्याबाबत माहिती दिली. Kolhapur सह इचलकरंजी नियंत्रण कक्षामार्फत सर्व ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान मतदान प्रक्रिया प्रभावीपणे राबवल्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाकडून Kolhapur चे विशेष अभिनंदन करण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.